नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण चारशे चोवीस नगरपरिषदा आणि नगरपंचायती आहेत. मात्र त्यापैकी दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी नुकतेच मतदान पार पडले आणि एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर झाले. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक म्हणजे एकशे सतरा ठिकाणी तर शिवसेना शिंदे गटाने त्रेपन्न ठिकाणी नगराध्यक्ष पदाची निवडणूक जिंकली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सदोतीस ठिकाणी विजय मिळाला. राज्यात सत्ताधारी असलेल्या महायुतीतील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी वेगवेगळे आणि एकमेकांच्या विरोधात लढले. असे असले तरी या तीन पक्षांनी मिळून तब्बल दोनशे सात जागी म्हणजे सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक ठिकाणी विजय मिळवला. विरोधी असलेल्या महाविकास आघाडीला नगराध्यक्षांच्या संख्येत एकत्रितरित्या पन्नास जागा सुद्धा जिंकता आल्या नाहीत. महायुतीच्या विजयाची आणि महाविकास आघाडीच्या पराभवाची कारणे कोणती याचे विश्लेषण करण्यात सध्या सर्व राजकीय विश्लेषक गुंतलेले आहेत, त्यांनी ते करावे. आपण मात्र एका वेगळ्या मुद्द्याचे विश्लेषण करूया. या निवडणुकीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे नगराध्यक्ष पदाची निवडणूक थेट जनतेतून झालेली आहे. यापूर्वी नगराध्यक्षांची निवड नगरसेवक करायचे, त्यामुळे ज्या पक्षाचे जास्त नगरसेवक त्यांचा नगराध्यक्ष असायचा. आता मात्र नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडून गेलेला असल्याने अनेक नगरपालिकांमध्ये नगराध्यक्ष एका पक्षाचा आणि बहुतांश नगरसेवक मात्र दुसऱ्या पक्षाचे असं चित्र निर्माण झाले. त्यामुळे आता नगरसेवकांचे समर्थन नसलेला नगराध्यक्ष काम कसं करू शकणार? नगर परिषदेत ठराव करण्यासाठी नगरसेवकांचे बहुमत लागत असते, ते कसे मिळवणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नगरसेवक नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव आणू शकतात अशी तरतूद आहे. म्हणजे नगरसेवकांना नगराध्यक्षाला पदावरून दूर करण्याचा अधिकार आहे. या तरतुदीला अनुसरून जास्त संख्या असलेल्या विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी मिळून नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव आणला तर नगराध्यक्षाची खुर्ची जाणार का, असे प्रश्न सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झालेले आहेत. त्यामुळे आज आपण चर्चा करूया की थेट जनतेतून निवडून आलेल्या नगराध्यक्षांवर किती दिवसात अविश्वास ठराव आणता येतो. दुसरं म्हणजे अविश्वास ठराव मांडण्यासाठी आणि संमत होण्यासाठी किती टक्के नगरसेवकांची आवश्यकता असते. तिसरं म्हणजे नगराध्यक्षांवरील अविश्वास ठरावाची नेमकी प्रक्रिया काय. थेट जनतेतून निवडलेल्या नगराध्यक्षाला अविश्वास ठरावापासून काही कायदेशीर संरक्षण आहे का? आणि नगराध्यक्षाला इतर नगरसेवकांनी सहकार्य केले नाही तर त्याला प्रभावी कामकाज करण्यासाठी काही कायदेशीर उपाययोजना आहेत का?
या सर्व प्रश्नांची आपण चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहताय Dnyan Kirti. महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट या कायद्यानुसार महाराष्ट्रात नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेतल्या जातात. या कायद्याची अंमलबजावणी एकोणीसशे सदुसष्ट पासून सुरू झाली आणि नंतरच्या काळात कालपरत्वे त्यात काही सुधारणा केल्या गेल्या. अगदी अलीकडे सन दोन हजार बावीस मध्ये या अधिनियमात काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. सन दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात या अधिनियमात आणखी काही सुधारणा करणारे विधेयक मांडण्यात आलेले आहे. मूळ अधिनियमातील कलम एकावन्न एक मध्ये नगराध्यक्ष उपनगराध्यक्षाची निवड करण्याची पद्धत सांगितलेली आहे. त्यानुसार नगरसेवकांमधून नगराध्यक्ष निवडला जात असे. मात्र सन दोन हजार सोळा मध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने या कलमात सुधारणा करून थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याची तरतूद केली. त्यानुसार कार्यवाही देखील झाली. मात्र सन दोन हजार वीस मध्ये उद्धव ठाकरे सरकारने त्यात पुन्हा दुरुस्ती केली आणि थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याचा निर्णय रद्द करत पूर्वीप्रमाणेच नगरसेवकांमधून नगराध्यक्ष निवडण्याची तरतूद केली. सन दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर पुन्हा एकदा थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याचा निर्णय घेतला गेला आणि यानुसारच या महिन्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका झालेल्या आहेत. मतदारांनी नगरसेवकांसाठी एक आणि नगराध्यक्षांसाठी एक असे स्वतंत्र मतदान केलेले आहे. आता लोकांच्या मनात निर्माण झालेल्या एकेका प्रश्नाचे उत्तर पाहूया. निवडणूक निकालानंतर बऱ्याच नगरपालिकांमध्ये असं चित्र झालंय की नगराध्यक्ष वेगळ्या पक्षाचा किंवा गटाचा निवडून आलाय आणि बहुतांश नगरसेवक मात्र वेगळ्या पक्षाचे. त्यामुळे आता हे नगरसेवक नगराध्यक्षाला नीट काम करून देतील का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नगरपरिषद नगरपंचायत अधिनियमातील कलम पंचावन्न नुसार एक वर्ष पूर्ण होताच हे नगरसेवक नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव आणून त्यांना पदावरून दूर करतील अशी चर्चा सगळीकडे ऐकू येते. परंतु मूळ अधिनियमात अशी तरतूद असली तरी थेट जनतेतून निवडून आलेल्या नगराध्यक्षांच्या बाबतीत वेगळी तरतूद आहे. थेट जनतेतून निवडून आलेल्या नगराध्यक्षांचा कार्यकाल पाच वर्षांचा असून त्यांच्यावर पहिली अडीच वर्ष अविश्वास ठराव आणता येत नाही. त्यामुळे पहिले अडीच वर्ष तरी नगराध्यक्षांना कार्यकाळाचे अभय आहे. अडीच वर्षांनी अविश्वास ठराव मांडता येत असला तरी तो मांडताना ठोस कारण आवश्यक असते आणि तो अविश्वास ठराव किमान निम्म्या नगरसेवकांनी मांडावा लागतो आणि दोन तृतीयांश नगरसेवकांच्या बहुमताने संमत व्हावा लागतो. अविश्वास ठराव मांडताना नगराध्यक्षांनी गैरवर्तन केले असल्याचे ठोस पुरावे नगरसेवकांना सादर करावे लागणार आहेत. नगराध्यक्षांवरील आरोपांची चौकशी जिल्हाधिकारी करतील व या चौकशीत नगराध्यक्ष दोषी आढळत असतील तरच एका महिन्याच्या आत जिल्हाधिकारी शासनाकडे तसा प्रस्ताव पाठवतील व शासनामार्फत नगराध्यक्षांना पदावरून दूर करता येईल. म्हणजेच केवळ नगरसेवकांनी ठरवले किंवा अगदी राज्य सरकारनेही ठरवले म्हणून नगराध्यक्षांना पदावरून दूर केले जाणार नाही.
ठोस कारणाव्यतिरिक्त नगराध्यक्षांना पदावरून दूर करता येणार नाही. अशी तरतूद असल्याने नगराध्यक्षांना कोणत्याही दबावाशिवाय काम करता येणार आहे. पुढचा मुद्दा असा की नगरपालिकेमार्फत कोणतेही काम करायचे असेल तर त्याबाबतचा ठराव आमसभेत नगरसेवकांच्या बहुमताने मंजूर व्हावा लागतो. मात्र एखाद्या नगर परिषदेत विरोधी नगरसेवकांची संख्या जास्त असेल व त्यांनी अडवणूक करायचे धोरण ठरवले असेल तर काय, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. मात्र याचे उत्तर असे आहे की अधिनियमात केलेल्या सुधारणानुसार नगर परिषद निधी व शासन अनुदानातून होणाऱ्या कामांना वित्तीय मंजुरी देण्याचे अधिकार नगराध्यक्षांना प्राप्त झालेले आहेत. म्हणजेच नगराध्यक्षांना विशेष आर्थिक अधिकार बहाल करण्यात आलेले आहेत. एखाद्या विकास कामाला आमसभेची मान्यता नसली तरी त्यास मंजुरी देण्याचा अधिकार नगराध्यक्षांना आहे. त्यामुळे आर्थिक बाबतीत नगरसेवक नगराध्यक्षांची अडवणूक करू शकत नाहीत हे स्पष्ट आहे. अशा प्रकारे इतर नगरसेवकांचे सहकार्य नाही मिळाले तरी नगराध्यक्ष प्रभावीपणे कामकाज करू शकतो. आणखी महत्त्वाचं म्हणजे नगरपंचायत व नगरपरिषदा अधिनियमांमध्ये केलेल्या सुधारणानुसार नगरपरिषदेच्या दर महिन्याला होणाऱ्या सर्वसाधारण सभेतील प्रस्तावांवर मुख्याधिकाऱ्यांचा अभिप्राय महत्त्वाचा मानला जाणार आहे. कायद्याशी आणि शासनाच्या ध्येय धोरणांशी सुसंगत नसलेले बेकायदेशीर ठराव नगरसेवकांकडून आमसभेत मांडले जात असतील व संख्येच्या जोरावर मंजूर करून घेतले जात असतील तर असे ठराव शासनाच्या निदर्शनास आणून देण्याची जबाबदारी मुख्याधिकाऱ्यांवर टाकण्यात आलेली आहे. म्हणजे एक प्रकारे मुख्याधिकाऱ्यांवर राज्य शासनाच्या वतीने नगरपालिकेच्या बेकायदेशीर ठरावांवर व निर्णयांवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक यापैकी कोणीही बेकायदेशीर निर्णय घेऊ शकणार नाही किंवा ठराव करू शकणार नाही याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे कार्यकाळाची हमी, विशेष आर्थिक अधिकार अशा तरतुदी असल्याने नगरसेवकांचा पाठिंबा नसला तरी नगराध्यक्ष आपले कामकाज अगदी प्रभावीपणे करू शकतो. त्यामुळे ज्या नगरपालिकांमध्ये जनतेने निवडलेला नगराध्यक्ष वेगळ्या पक्षाचा व नगरसेवक वेगळ्या पक्षाचे असे चित्र आहे, तिथे या तरतुदींमुळे एका अर्थाने नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचा एकमेकांवर चेक बॅलन्स असणार आहे. आता जिथे नगराध्यक्ष आणि बहुतांश नगरसेवक एकाच पक्षाचे किंवा गटाचे आहेत तिथे विकास वेगाने होईल की कुंठित होईल, याचे उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा. आणि Dnyan Kirtiला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.